खाऊन पोट भरेल पण मन भरणार नाही असा झटपट बनणारा दुधीचा नाष्टा आज आपण इथे तयार करणार आहोत. अगदी घरच्या साहित्यात आणि सहज बनणारा असा पौष्टिक नाश्ता आज आपण इथे तयार करणार आहोत. चला तर मग Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी दुधी घेतलेला आहे. हा दुधी मी स्वच्छ करून घेतलेला आहे, धुवून घेतलेला आहे. यानंतर ह्याची साल काढून घेते. दुधी आपल्याला एक किसून 1 कप होईल इतका दुधी आपल्याला वापरायचा आहे. तर इथे हा दुधी मी सोलून घेतलेला आहे. आता ह्याला स्वच्छ धुवून घेते आणि आपल्याला ह्याला किसणीने किसून घ्यायचं आहे. किसणी घेताना ती एकदम बारीक होलाची घेऊ नका, थोडी मध्यम होलाची किसणी घेतली तर दुधीचा किस जो आहे तो चांगला मोठा पडेल. तर इथे बघा 1 कप होईल इतका दुधीचा किस मी तयार करून घेतलेला आहे. आता हा किसलेला दुधी जो आहे तो एका भांड्यात आपण काढून घेऊया. यामध्येच एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. आता यामध्येच मी 1 टीस्पून इतकं मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. यानंतर ह्याला झाकून ठेवूया 10 मिनिटं. दुधी आणि कांदा असा मिठात ठेवल्यामुळे मिठामुळे पाणी सुटेल आणि मग कांद्यातलं आणि दुधीमधलं पाणी आपण काढून टाकणार आहोत. तर इथे एका कॉटनचा स्वच्छ कपडा घेतलेला आहे. याला हाताने पिळून पण तुम्ही घेऊ शकता किंवा मग कपड्यातनं असं पिळून घेतलं तर चांगलं व्यवस्थित पाणी निघतं. आता एका भांड्यामध्ये हे पाणी आपण काढून घेऊ. हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही, हे पाणी आपल्याला वापरायचं आहे. हा रुमाल मी असाच ठेवून देते आणि हे पाणी आपण बाजूला ठेवून देऊया. यानंतर इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्येच अर्धा कप बेसन घेतलेलं आहे. आता इथे काही मसाले घालूया. धणा पावडर घेतली 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, ओवा पाव चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, कश्मीरी रेड चिली पावडर अर्धा चमचा, हळद पाव चमचा, चिमूटभर मीठ घातलेलं आहे, कारण मीठ आपण पाण्यामध्ये सुद्धा वापरलेलं आहे. 4 लसूण पाकळ्या बारीक किसून घेतल्यात, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली, 1 चमचा कच्चं तेल घातलेले आणि 1 चमचा सफेद तीळ घातलेले आहेत. हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर हे दुधीचं जे पाणी आहे तेच पाणी आपल्याला सर्वात प्रथम वापरायचं आहे, कारण हे पाणी फेकून द्यायचं नाही आहे, तर हे दुधीतनं निघालेलं पाणी आहे, त्यामुळे त्यात भरपूर जीवनसत्व आहेत, म्हणून हे पाणी फेकून न देता ह्या पाण्यानेच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. कमी पडल्यास साधं पाणी पण आपण इथे वापरू शकतो. तर इथे मी आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ जे आहे ते चांगलं चपातीसारखं पीठ तयार करून घेते आहे. इथे हा गोळा मी तयार करून घेतलेला आहे. ह्यावर अर्धा चमचा तेल पुन्हा वापरलेलं आहे मी आणि हे चांगलं मळून घेते आहे, चांगलं स्मूथ करून घ्यायचं. आणि यानंतर हे पीठ जे आहे ते आपल्याला झाकून 10 मिनिटं विश्रांतीसाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत इथे आपण स्टफिंग तयार करून घेऊया. दुधी आणि कांदा आपण चांगला पिळून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढलेला आहे. किसलेला आलं अर्धा चमचा घेतलेला आहे. 2 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. जिरा पावडर पाव चमचा, चाट मसाला पाव चमचा, 2 चिमूटभर इतकं मीठ घातलेलं आहे. मीठ चवीनुसार घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व एकत्र करायचं की आपलं स्टफिंग जे आहे ते आता तयार झालेलं आहे. त्यानंतर 10 मिनिटांनी हे पीठ जे आहे ते चांगलं फुलून आलेलं आहे. एकदा पुन्हा आपण मळून घेऊया.
तर इथे बघा, ह्याचा एक गोळा मी काढून घेतलेला आहे, चांगला ह्याला मळून घेतलेला आहे. इथे आपण आता पराठा तयार करणार आहोत. गव्हाचं सुकं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये हा गोळा चांगलं घोळवून घेतलेला आहे. यानंतर ह्याची छोटीशी अशी चपाती आपण तयार करणार आहोत. काठाला पातळ करायचं आहे आणि मध्ये जाड ठेवायचं आहे. यानंतर जे स्टफिंग आहे ते स्टफिंग आपण ह्यामध्ये घालायचं आहे. तर स्टफिंग घालताना ते खूप कमी पण घालू नका किंवा खूप जास्तही घालू नका. अगदी ह्या पिठामध्ये मावेल इतकं स्टफिंग मात्र आपल्याला वापरायचं आहे. जसं आपण मोदक करतो त्याच पद्धतीने हे सर्व असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि ह्याचा मस्त असा पराठा आपण तयार करून घेणार आहोत. आता हा गोळा आपण तयार करून घेतलेला आहे. हाताने असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं म्हणजे आतमधलं स्टफिंग जे आहे ते काठापर्यंत पसरतं. आता सुक्या पिठामध्ये आपण हे घोळवून घेतलेलं आहे आणि ह्याचा आपण हलक्या हाताने पराठा लाटून घेणार आहोत. दोन्ही साईडने चांगलं असं प्रेस करून घ्यायचं म्हणजे स्टफिंग जे आहे ते चांगलं पसरतं. आणि आता हलक्या हाताने हा पराठा आपण लाटून घेऊया. पराठा हा थोडासा जाडच ठेवायचा आहे. उलट सुलट करत हा पराठा आपण लाटून घेणार आहोत. तर बघा, स्टफिंग जे आहे ते आपलं अगदी लगेच तयार झालेलं आहे आणि पीठ जे आहे त्यामध्ये थोडेसे मसाले घातले की पीठ देखील लगेचच मळून होतं. त्यामुळे हा झटपट बनणारा नाश्ता आहे. कुठेही आपल्याला गॅसवर ह्याला शिजवून वगैरे घ्यायचं नाही आहे. तर हा पराठा जो आहे तो लाटून झालेला आहे. इतका जाड मी हा पराठा ठेवलेला आहे. आता आपण ह्याला शेकून घेऊया. तर इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे, यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तवा चांगला गरम झाला की ह्यावर आपण पराठा घालूया. आता मध्यम आचेवर हा पराठा आपल्याला मस्त असा खरपूस शेकून घ्यायचा आहे. बाजूने असं तेल घालायचं म्हणजे पराठा चांगला शिजला जाईल. कारण दुधी आपण कच्चा वापरलेला आहे त्यामुळे ह्याला चांगलं व्यवस्थित मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर करू शकता. आता ह्याला चांगलं दाबत दाबत आपण दोन्ही साईडने खरपूस असं भाजून घेऊया. तर इथे बघा, ह्याला चांगलं प्रेस करत करत दोन्ही साईडने खरपूस असं मी भाजून घेतलेलं आहे. अगदी खुसखुशीत हा पराठा तयार होतो. आता हा प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. अगदी झटपट पोटभरीचा नाश्ता आहे. याला तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा मग लोणच्यासोबत खाऊ शकता, नुसता पण छान लागतो. तर तुम्हाला मी हा पराठा आतून कसा आहे दाखवते आहे. गरम आहे. दुधी बघा मस्त शिजलेला आहे आणि छान असे हे पौष्टिक पराठे तयार होतात. बघा, याच पद्धतीने मी हा दुसरा पराठा पण तयार करून घेतलेला आहे. घेतलेल्या साहित्यात 5 पराठे तयार झालेले आहेत.
तर तुम्ही याला तूप लावून घेऊ शकता किंवा मग बटर लावून घेऊ शकता. मस्त पराठा तयार होतो, एकदम खुसखुशीत तयार होतो आणि चव तर ह्याची भन्नाटच आहे. अतिशय स्वादिष्ट असा हा पराठा तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.